हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:30 आणि ताईंनो तुम्ही आसपासचं वातावरण बघू शकता. तर हे जे समोरचं तुम्हाला बिल्डिंग घर दिसत आहे ना, तर त्याच्या पायथ्याशी म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी अजून घरं आहेत, पण ती तुम्हाला दिसणारच नाहीत, इतकं दाट असं धुकं दाटलेलं आहे. आणि इकडे पत्र्यावर पहा, मस्त अशी चिमणी की नाही पारिजातकाच्या फुलांबरोबर खेळत होती, म्हणजे अशी उड्या मारत होती. तर तिकडे लक्ष गेलं, उठल्या उठल्या एकदम प्रसन्न वाटलं. तर इकडे धुकं तुम्ही पाहू शकता, मस्त असं दाटसर धुकं दाटून आलेलं आहे. आता हळूहळू हे धुकं कमी होतं, जसं जसं 8-9चं टायमिंग होत जातं ना, तसं तसं हे धुकं कमी कमी होत जातं. तर सकाळी उठल्याबरोबर ना मी लोटून झाडून घेतलं होतं, बाहेरचं जे पॅसेज वगैरे आहे तो स्वच्छ करून घेतला होता. म्हणजे नेहमीची जी काही आपली रोजची क्लिनिंगची कामं आहेत ना, ती सगळी पूर्ण करून घेतलेली होती. आंघोळ झाली आणि लगेचच देवपूजेला लागलेली आहे. फर्निचर वगैरे पुसून घेणे, घर सगळं स्वच्छ करणे, फर्निचर पुसून झाल्यानंतर लादी वगैरे पुसून घेणे, लोटून काढून खिडक्या वगैरे पुसून घेतलेल्या आहे, दरवाजा उंबरठा सगळं स्वच्छ केलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे. आणि गणपती बाप्पांची सर्वात आधी मी मूर्ती घेतलेली आहे. तुम्ही देवपूजा माझी बघत असाल ना, तर देवाऱ्यातली रोजची जी देवपूजा आहे ती रोजची देवपूजा झालेली होती सकाळी सकाळी 7 वाजता. आणि गणपती बाप्पांना मी अभिषेक घालून घेतलेला आहे. आज आहे शुक्रवार ताईंनो, आणि मागच्या शुक्रवारपासून ना मी वैभव लक्ष्मी व्रत सुरुवात केलेली आहे. तर हा दुसरा शुक्रवार आहे. तर मला वैभव लक्ष्मीचं म्हणजे पूजा मांडणी करून घ्यायची होती आणि मुलांनासुद्धा शाळेत जायचं होतं. तर मुलांचा जसं जसं वेळ 8:30-9 वाजत जातात ना, डब्याची वेळ होते, तशी तशी मग माझी पूजेची गडबड होते. तर शांततेत ना लवकर उठल्यानंतर पूजा करता येते, म्हणून आज ना सकाळी 5:30 वाजता 5 वाजता जाग आली आणि मग लगेचच मी इकडं पूजेला लागलेली आहे. तर सकाळी सकाळी जरा शांततेत पूजा करता येते. तर सर्वात आधी ना गणपती बाप्पांना साध्या पाण्याने अभिषेक घातला, मग दुधाने अभिषेक घातला, मग परत साध्या पाण्याने अभिषेक घातला. त्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून घेतली, मग अत्तर लावलं, त्यानंतर मग गंधगोळी लावली, मग हळदी कुंकू लावलं, वस्त्र अर्पण केलं, परत ते जानवं केलं होतं, ते जानवंसुद्धा मी गणपती बाप्पांना अर्पण केलेलं आहे. मस्त असा लाल फेटा घातलेला आहे. आणि त्यानंतर मग आपली जी मूर्ती आहे देवीची, माता लक्ष्मीची, तर त्या मूर्तीला स्नान घालून घेतलेलं आहे. त्यावर साध्या पाण्याचा अभिषेक, दुधाचा अभिषेक केला होता, परत साध्या पाण्याचा अभिषेक केलेला आहे आणि मूर्ती स्वच्छ झालेली देवाऱ्यामध्ये परत ठेवली. आणि सर्वात आधी मग मी कलश स्थापन करून घेते. वैभव लक्ष्मी व्रत तुम्हाला माहिती आहे, स्वच्छ गडवा पाण्याने भरून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यावर 8 हळदी कुंकाचे असे उभे चिन्ह काढून घ्यायचे आहेत. आणि मग त्यानंतर पाण्यामध्ये हळदी कुंकू, रुपयाचं नाणं, सुपारी असं ठेवायचं. आणि त्यानंतर मग एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला, त्यामध्ये एखादा सोन्याचा किंवा चांदीचा दागिना किंवा एखादं नाणं, ह्या दोन्ही वस्तू जर आपल्याकडं नसतील, सोनं चांदी, तर तुम्ही फक्त 1 रुपयाचं नाणं या तांदळाच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे आणि मग त्याची पूजा करायची आहे. असं हे साधं सिंपल वैभवलक्ष्मीचं व्रत असतं. वैभवलक्ष्मी म्हणजे धनधान्य, ऐश्वर्य, संपत्ती या सगळ्यांची लक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयलक्ष्मी, अष्टलक्ष्मींची ही पूजा आहे ताईंनो. तर बघा आता अत्तर लावून घेतलेलं आहे मूर्तीला. अत्तर लावल्यानंतर गंधगोळी लावली आणि गंधगोळीवर आपण हळदी कुंकू लावणार आहोत. तर अशा गंधगोळीवर हळदी कुंकू लावलं ना की ते छान दिवसभर तसंच राहतं, पुसत नाही. त्यामुळे मी प्रत्येक देवांना गंधगोळी लावते आणि मग त्यावर हळदी कुंकू लावते. तर दर शुक्रवारची आपण जेव्हा पूजा मांडतो ना तेव्हा लाल वस्त्र, लाल फूल हे याचा समावेश असणं पूजेमध्ये खरंच गरजेचं आहे, कारण लक्ष्मी मातांना लाल कलर अतिशय प्रिय आहे. लाल कमळाच्या फुलांमध्ये लक्ष्मी माताचा वास असतो, तर वास्तव्यास असते लक्ष्मी माता. इकडे माझ्याकडे ना श्रीयंत्र होतं, तर श्रीयंत्राच्या बाजूला बघा महालक्ष्मी देवींची प्रतिमा आहे. हे बालाजीला गेले होते ना तेव्हा हे घेऊन आले होते, तर मी ते मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी मांडते. तर अशी साधी सिंपल बघा मी पूजा मांडणी करून घेतलेली आहे. पानाचा विडा ठेवलेला आहे, त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. वैभव लक्ष्मी व्रताचं जे एक पुस्तकाची एक प्रत आहे ती ठेवलेली आहे. नारळ आणि लाल फुलं, गुलाबाची असू द्यात किंवा जास्वंदाची, पण लाल फुलांचा या पूजेमध्ये समावेश असणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्याकडे जर शंख असेल तर शंखसुद्धा पूजेमध्ये मांडायचा आहे. त्या पुस्तकामध्ये सगळं व्यवस्थित लिहिलेलं आहे. घंटा पूजन मी करून घेतलेलं आहे. शंख माझ्याकडे नाही त्यामुळे मी मांडला नाही. बरोबर 9:15चं टायमिंग झालं होतं ताईंनो. आणि घर बघा अगदी मस्त चकाचक झालेलं आहे आणि ना धूप लावून दिलेला आहे. भीमसेन कापूर, धूप जेव्हा लावते ना तेव्हा भीमसेन कापराचा एक खडा धूपामध्ये टाकते, म्हणजे घरातलं सकाळ सकाळचं जे वातावरण आहे अगदी प्रसन्न आणि मस्त पॉझिटिव्ह होतं. त्यानंतर बघा घर सगळं चकाचक झाल्यानंतर ना मला ना उंबरा लेपन केलं होतं मी, उंबरठा वगैरे पुसून घेतला होता आणि उंबरा लेपन करायचं राहिलं होतं. आता हे उंबरा लेपन बघा ताईंनो मी हळदीने करते. आता हळदीमध्ये काय काय घालते तर गोमूत्र, अष्टगंध, गुलाबजल, अत्तर आणि पाणी, हळद एवढंच फक्त मी यामध्ये मिक्स करते. आणि माझ्याकडे असा हा ब्रश आहे, आपण तूप वगैरे लावतो बघा रोटीला किंवा बटर वगैरे लावतो तर असा ब्रश मिळतो. तर हा ब्रश ना माझ्याकडून तुटला म्हणून मग मी हळदी लेपनासाठी हा ब्रश वापरते. आणि हाताने आणि चमच्याने लावण्यापेक्षा उंबराला किंवा हळदी लेपन करण्यापेक्षा ना असं ब्रश न केलं ना एकदम मस्त एकसारखं पसरतं. आणि उंबरठ्यावर म्हणजे असं नाही का आपण हाताने केलं की ते बोटं वगैरे उठतात, तसं उठत नाही, एकदम प्लेन असं व्यवस्थित हळदी लेपन केलं जातं. तर आता हळदी लेपन झाल्यानंतर हळद थोडीशी वाळली ना उंबरावरची की लगेचच मी रांगोळी काढायला घेत असते. सकाळी सकाळी एकदा देवपूजा झाली आणि उंबरावर घराच्या पॅसेजमध्ये रांगोळी काढली ना की जरा बरं वाटतं आणि दिवस अगदी प्रसन्न जातो. तर सुरुवात मात्र या कामांना लवकर व्हायला पाहिजे, सकाळी सकाळीच ही कामं करावीशी वाटतात. थोडासा उशीर झाला ना ताईंनो, अजिबात मला ही कामं करावीशी पण वाटत नाही आणि मग त्या कामांना काही अर्थ पण राहत नाही. प्रत्येक कामाचा ना एक टायमिंग असतो, त्या टायमिंगच्या म्हणजे टायमिंगमध्येच ती कामं केली ना की बरं वाटतं. देवपूजा ही सकाळी सकाळी 8च्या आधी व्हायला पाहिजे आणि देवपूजेच्या आधी घरातलं क्लिनिंग व्हायला पाहिजे, तरच आपण म्हणू शकतो की बाबा हां आपलं जे काही काम आहे किंवा क्लिनिंगचं तर ते पूर्ण झालेलं आहे किंवा जी काही देवपूजा आहे आपण ती मनापासून केलेली आहे. देवपूजा हे काही काम नाही आहे ताईंनो, पण त्याचं टायमिंग असतं ना, ते टायमिंगवर आपण ते करणं गरजेचं आहे. तर बघा किती छान मस्त असा उंबरठा शोभून दिसत होता. अगरबत्ती एका बाजूला लावली होती मी आणि जसं जसं वारं येतं ना तसं तसं मग फुलं उडून जातात, पण हळदीमुळं की नाही रांगोळी एकदम पॅक बसलेली असते, ती अजिबात उडत नाही. आता मुलं शाळेत गेली, मुलांचा टिफिन करून दिलेला होता, त्यांना नाश्ता वगैरे केला, आंघोळ घातली, कपडे वगैरे घातले आणि मुलं तयार होऊन स्कूलमध्ये गेलेले आहेत. आणि हे जे टायमिंग आहे ना ताईंनो, 10चं टायमिंग आहे. एका तासात पाऊण तासात मी ना मुलांचा टिफिन आटपते आणि हे एका तासानंतर मग माझा जो काही बाकीचा वेळ आहे तो माझाच असतो, कारण सकाळी सकाळी क्लिनिंगची कामं झालेली असतात. आता पुन्हा एकदा नमस्कार केलेला आहे, हळदी कुंकू वाहिलेलं आहे. आपल्या कुलदैवतेचं नामस्मरण करायचं मनामध्ये आणि आपल्याला लगेचच पुस्तक वाचायला घ्यायचं आहे. जी काही आपली वैभवलक्ष्मीची कथा आहे तर ती वाचायची आहे. तर मुलं घरामध्ये असताना म्हणजे त्यांचा ना गोंधळ चाललेला असतो, तमाशा म्हणजे नाही का आरडाओरड एकमेकांवर, तर मग शांततेतनं पुस्तक वाचू देत नाही.
माता श्री धनलक्ष्मी, हे माता धनलक्ष्मी, जसे सुनांचे कल्याण केले तसेच आम्हा सर्वांचे कल्याण कर.
म्हणून मग ही सगळी पूजा मी सकाळी सकाळीच करते आणि वैभवलक्ष्मीची जी कथा आहे तीसुद्धा मी सकाळीच वाचून घेते आणि संध्याकाळी मात्र फक्त दिवाबत्ती करते.
माता गजलक्ष्मी, हे माता गजलक्ष्मी, सुनांचे कल्याण केले तसेच आम्हा सर्वांचे कल्याण कर.
तर असं माझं दिवसभराचं रुटीन आहे आणि अशी माझी साधी सिंपल पद्धतीने मी अशी पूजा करत असते.
माता श्री आदिलक्ष्मी, हे माता आदिलक्ष्मी, जसे सुनांचे कल्याण केले तसेच आम्हा सर्वांचे माता श्री संतानलक्ष्मी, हे माता संतानलक्ष्मी, जसे सुनांचे कल्याण केले तसेच आम्हा सर्वांचे कल्याण कर.
तर या वेळेला ना आजी बाबासुद्धा बसलेले असतात आणि घरामध्ये बाकी कोणी नसतं, फक्त घरामध्ये शांतता असते, मुलं नसल्यामुळं, मुलं शाळेत गेल्यामुळं. तर लक्ष देऊन ना आपल्याला जे काही स्तोत्र मंत्र जप करायचे असतील ते सुद्धा मन लावून करता येतात. तर अशा दोन भागांमध्ये माझी पूजा होत असते आणि घरातली कामं जसं वेळ मिळेल तसं मी करत असते.
माता श्री विजयलक्ष्मी, हे माता विजयलक्ष्मी, जसे सुनांचे कल्याण केले तसेच आम्हा सर्वांचे कल्याण कर.
आता पोथी आणि म्हणजे हे पूजा करून झाल्यानंतर, पोथी वाचून झाल्यानंतर एक मस्त अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर ताईंनो बघा, पोथी वगैरे वाचून झाली आणि घर संपूर्ण स्वच्छ असल्यामुळे ना मन अगदी प्रसन्न राहतं. तर आमच्या बागेमध्ये ना आळूची पानं उगवली होती, तर आळूची पानं मी लावली होती मागे, तर भरपूर अशी पानं छान मोठी मोठी झाली होती. तर म्हटलं चला रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तांदळाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे आणि 2-3 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तीळ पांढरे घातलेले आहेत, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे, काश्मीरी लाल चिली पावडर घातलेली आहे, हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता हे तुम्ही प्रमाण व्हिडिओमध्ये पाहिलं असाल की मी किती किती घातलेलं आहे. आणि अंदाजे बघा मी इथे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे ना, तर ती 1 चमचा आहे. आता हा चिंचाचा कोळ आहे, म्हणजे चिंच जी आहे ना ती अर्धा तास आधी भिजवून ठेवली होती. त्यामध्ये भिजवून ठेवताना गूळसुद्धा घातला होता. गूळ आणि चिंचाचं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि हे मिश्रण एकजीव करून घेते. लाल तिखट जे आहे आमचं ते कमी तिखट आहे, त्यामुळं मी 2 चमचे घातले. हळद अर्धा चमचा घातली, जिरा अर्धा चमचा घातलं, पांढरं तीळ तुम्ही 1 चमचाभर घालू शकता. अशा अंदाजात मी ही सगळी जिन्नस एकजीव करून घेतलेली आहे. तांदळाच्या पिठानं वडी अगदी खुसखुशीत आणि खमंग होते. तळल्यानंतर एकदम क्रंची म्हणजे अशी क्रिस्पी लागते, भारी होते. त्यामुळं तांदळाचं पीठ तुम्ही आवर्जून घाला, नसेल तर मिक्सरमध्ये वाटा आणि घाला, पण घालाच, कारण तांदळाचं पीठ आणि चिंचाचा कोळ हे सर्वात महत्त्वाचे घटक आहेत अळूवडीमध्ये. आता अळूवडी करताना कुठली कुठली काळजी घ्यायची, तर तुमची वडी घशामध्ये अशी दाटून येऊ नये ह्यासाठी काय करायचं, म्हणजे खाताना एकदम घशामध्ये दाटली जाते ती वडी, अशी गिळवत नाही आपल्याला, तर त्यासाठी ना मिश्रण आपल्याला जास्त जाडसरही लावायचं नाही. जाडसर जर तुम्ही मिश्रण अळूवडीला लावलं ना तर ते आपल्या घशामध्ये दाटली जाते, गिळता येत नाही. तर मिश्रण अगदी व्यवस्थित आपलं करायचं आहे, जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं. तर तुम्हाला मी दाखवते कशी कन्सिस्टन्सी तुम्ही पाहिलीच असाल, तर जास्त पातळही मी मिश्रण केलेलं नाही आहे. आता हे पान तुम्ही पाहत असाल किती मोठं झालेलं आहे. तर स्वच्छ ही पानं धुवून घेतली आणि लाटण्याने थोडी जरा पानाची जी मधली शीर असते ना तर ती थोडीशी मऊ करून घ्यायची, कारण आपल्याला आपण जेव्हा पानाची घडी करतो ना तेव्हा ही शीर जास्त त्रास देत असते, म्हणजे दाटली जाते ती, जास्त हे करता येत नाही, गुंडळता येत नाही. तर आता बघा तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, आपल्या पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती एकदम व्यवस्थित आहे. पीठ कुठेही पातळ झालेलं नाही किंवा अगदीच असं दाट झालेलं नाही आहे की ते सरकतच नाही आहे, पानाला लागतच नाही आहे. तर कन्सिस्टन्सी आपल्या पिठाची अशी ठेवायची आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ सगळं म्हणजे पानाला सगळ्या भोवतीनं लावून घ्यायचं आहे. कुठेही थोडीशी जागा शिल्लक ठेवायची नाही. एकसारखं असं हे पीठ आपल्याला लावायचं आहे, कुठे जास्त कुठे कमी असं लावायचं नाही, एकसारखं छान पसरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही ना अळूवडी करून बघा, खूप साध्या सोप्या पद्धतीने मी तर तुम्हाला सांगितलेली आहे. आणि एक पान सरळ ठेवलं ना की दुसऱ्या वेळेला विरुद्ध दिशेनं पान ठेवायचं. कोणाकोणाला ना म्हणजे जे नवीन करतात ना, नवीन करणारे आहेत, मी सुद्धा पहिल्यांदा केली होती ना वडी, तेव्हा मला अळूवडीची पानं ना मी एकावर एक ठेवून अळूवडी केली होती. मला असं विरुद्ध दिशेने ठेवायचं हे काही कळत नव्हतं, तर त्यामुळं मी तुमच्याबरोबर शेअर करते. नंतर नंतर मला ते कळायला लागलं की कसं करायचं. तर अशी सरळ म्हणजे एका बाजूने विरुद्ध दिशेने एक पानं ठेवायची आहेत आणि पानं गुंडळताना सुद्धा कशी गुंडळायची पहा, मी जसं व्हिडिओमध्ये गुंडळलेली आहेत ना तशीच ताईंनो पानं गुंडळायची आहे. म्हणजे साईडनं एका साईडून आपण जेव्हा रोल करतो तेव्हा पीठ गळून येत नाही बाहेर, तर डाव्या उजव्या साईडनं ना पानं आपल्याला फोल्ड करायची आहेत आणि मग हळूहळू आपल्याला दाबत दाबत ना अळूवडी छान अशी गोल रोल करून घ्यायची आहे. जर तुमची अळूवडी व्यवस्थित येत नसेल, चिटकत नसेल तर थोडं थोडं पीठसुद्धा लावायचं. आता बघा मी थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आजूबाजूला. तर आणि असं पॅक बंद करायची आहे आपल्याला ही अळूवडी. आणि एकदम बघा अशी व्यवस्थित पॅक बंद झालेली आहे. शिजल्यानंतर कुठूनही त्याचं पीठ बाहेर येणार नाही. तर अशाच पद्धतीने मी दोन्हीही रोल मी पूर्ण करून घेतलेले आहे अळूवडीचे. आणि आता आपण पाणी उकळायला ठेवलं होतं 5 मिनटं आधी. उकळल्यानंतर चाळणीमध्ये ही अळूवडी ना एक 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायची आहे. आता वडी शिजली कशी ओळखायचं, तर जे पीठ आहे ना ते आपल्या बोटाला चिटकलं नाही ना की समजायचं अळूवडी शिजलेली आहे. तर इथे 20 मिनटात कुठल्याही परिस्थितीमध्ये अळूवडी आपली शिजतेच. आणि शिजल्यानंतर मग आपण बारीक बारीक थंड होऊ द्यायची तिला आणि मग त्यानंतर गोल गोल कट करून घ्यायची आहे. कट केल्यानंतर मी इकडे लगेचच अळूवडी तळायला घेतलेली आहे, कारण यांना टेस्ट करायची होती. आणि बऱ्याच दिवस झालं बागेमध्ये ना पानं अळूवडीचे मोठे मोठे झाले होते, तर बऱ्याच दिवस त्यांचं चाललं होतं की अगं ते पानं काढून अळूवडी कर, अळूवडी कर. तर बघा अळूवडी झालेली आहे आपली तयार, मस्त छान क्रिस्पी आणि टेस्टीसुद्धा झाली होती, मला हे सांगत होते. तर यांना आहे ना दुपारी सकाळी ना मुलांबरोबर जेवण करून गेले होते.
तर भोपळ्याची भाजी आणि चपाती खाऊन गेले होते आणि त्यांचा भात खायचा राहिला होता. तर बटाट्याचा मस्त असा भात केला होता, गरम गरम बटाटा घालून, लसूण, हळद, मीठ, लाल तिखट, हिंग असं ह्या भातामध्ये घातलेलं होतं. एक बटाटा सालं काढून कट करून घेतला होता आणि भाताबरोबरच फोडणीला घातला होता. तर कधी कधी ना साधे सिंपल पदार्थ तोंडाला जास्त चव देतात. तर आता मस्त असा बटाट्याच्या भाताबरोबर अळूवडी आहे तोंडी लावायला आणि दुपारचा हा बेत एकदम मस्त झालेला आहे.
तर ताईंनो, मस्त झाली होती आपली अळूवडी. आता माझा तर उपवास होता, त्यामुळे मला टेस्ट करता आली नाही. तर यांना विचारलं मी कशी झाली अळूवडी, तर मस्त झाली होती सांगितलं, छान झाली होती. पहिल्यांदाच मी केली, कारण आम्ही नेहमी कसं करतो, मिरची लसूण वाटून घालतो, जिरं त्यामध्ये, पण आजच पहिल्यांदाच मी लाल तिखटाची अळूवडी केलेली आहे. आणि चिंचेचा कोळ पण आम्ही त्यामध्ये घालत नाही, म्हणजे जी नेहमी करतो त्यामध्ये आम्ही लिंबू पिळत असतो, चिंचेचा कोळ कधी घालत नाही. आज पहिल्यांदाच मी यामध्ये चिंचेचा कोळ घातलेला आहे, तरी मस्त झालेली आहे अळूवडी. आणि आता अजून मला बरीच कामं आहेत, दुपारची वेळ आहे आता. तर हे लोणी जे काढलेलं होतं तर ते लोणीसुद्धा मला याचं तूप कडवायचं आहे. बरीच कामं आहेत आता. तर आता इथंच व्हिडिओचा शेवट करते. आपण परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.